ज्या काही घडामोडी घडलेल्या आहे, काही अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला, काही बिल्डिंग पडल्यामुळे दुर्दैवाने मृत्यू झाला, काही लोक पुरात वाहून गेले किंवा जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना काही वीजबाधेचं प्रकरण असेल, जिल्ह्याच्या औषध खरेदीचं प्रकरण असेल, जिल्ह्यात वन विभागाने मुळे <clears throat> रखडलेले प्रश्न असतील किंवा जिल्ह्याचे एकंदरीत विकास कामं असतील, या सर्व विषयाचा आपण आज सुमारे 4 तास आढावा घेतला आणि लवकरच पुन्हा आज माननीय उद्योगमंत्री उदय सामंत हे नागपूरला आले होते. त्यांचा अचानक दौरा झाला म्हणून राजशिष्टाचारप्रमाणे मी त्यांच्यासोबत होतो, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः गडचिरोलीची दर आठवड्याला विचारपूस करत असतात. गडचिरोलीच्या विकासासंदर्भामध्ये जे काही त्यांचं स्वप्न आहे त्या संदर्भामध्ये मला सातत्याने सूचना ते देत असतात आणि गडचिरोलीमध्ये जे काही घडामोडी घडत आहेत त्या प्रत्येक घडामोडीची माहिती मी त्यांना नियमितपणे देत असतो आणि या जिल्ह्याच्या प्रत्येक घटनेची नोंद घेऊन त्या घटनेमध्ये अपेक्षित असलेली कारवाई मी स्वतः करत असतो, विभागाला तसे निर्देश देत असतो, लोकप्रतिनिधीशी चर्चा करत असतो आणि जे काही गडचिरोली जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जे काही आपले सेक्टर आहे त्या सर्व सेक्टरला उत्तम दर्जाचे काम व्हावे. गडचिरोलीला विकासामध्ये खूप उशीर झाला, वेगवेगळ्या कारणामुळे गडचिरोलीची भौगोलिक परिस्थिती अशी आहे की इथं क्षेत्रफळ खूप जास्त आहे, त्यामुळे लोकसंख्या हा निकष गडचिरोलीला लावला तर गडचिरोलीच्या विकासाला अजून प्रदीर्घ कालावधी लागेल. त्यामुळे एकंदरीत गडचिरोलीचे रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये कसे करता येईल, गडचिरोलीचे रस्ते प्रधानमंत्री सडक योजनेमध्ये निकषाच्या बाहेर जाऊन कसे करता येईल, केंद्र सरकारचा CRFचा निधी आहे, नॅशनल हायवेचा निधी आहे, तो जास्तीत जास्त कसा आणता येईल यासाठी मी PWDला निर्देश दिले. जिल्हा परिषदचे रस्ते हे कालबद्ध कार्यक्रमातून कसे पूर्ण करता येईल, जिल्ह्याच्या पांदन रस्त्याच्या संदर्भामध्ये आता राज्य सरकारने जी कमिटी केली आहे त्यामध्ये मी जे रामटेक पॅटर्न दिलेलं आहे त्या पॅटर्नमध्ये भविष्यामध्ये गडचिरोलीचे देखील रस्ते कसे करता येईल, गडचिरोलीमध्ये आज रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून गडचिरोलीच्या शेतीच्या उत्पादनाचा ब्रँड कसा तयार करता येईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे गडचिरोलीचं विकासाचं स्वप्न पाहिलेलं आहे, स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देखील गडचिरोलीच्या संदर्भामध्ये त्यांची असलेली आत्मीयता या संदर्भामध्ये देखील नेहमी विचारपूस करत असतात आणि त्यामुळे आता मी जेव्हा गडचिरोलीचा दौरा करणार आहे, अधिवेशन आता झालेलं आहे, दोन्ही अधिवेशनामुळे मागच्या अर्थसंकल्पामध्ये बजेटची जबाबदारी होती, त्यानंतर विभागाचा कारभार हाती घेतल्यामुळे विभागामध्ये अनेक रिफॉर्म्स आम्हाला करायचे होते.
परंतु आता गडचिरोलीमध्ये जनता दरबार लावणे असेल, गडचिरोलीमध्ये तालुक्या तालुक्यात दौरा करणं असेल, हे मी आता भविष्यात करणार आहे आणि जिल्ह्याच्या सर्व लोकप्रतिनिधीला सोबत घेऊन या जिल्ह्याचा विकासाचा रथ अधिक गतीने आणि वेगाने कसं पुढे जाईल त्या दृष्टीने माझा प्रयत्न राहणार आहे. मी झिरो टॉलरन्स अगेन्स्ट करप्शन हे माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या सूचना आहे. त्यामुळे काही चुका झाल्या तर त्याला माफी आपल्याला देता येईल, परंतु ज्यांनी बदमाशी केली आहे त्याला अजिबात माफी नाही. त्यामुळे जिथं आवश्यकता पडेल तिथं कठोरपैकी कठोर कारवाई, जिथं गरज पडली तिथं टर्मिनेशन, जिथं गरज पडली तिथं सस्पेन्शन आणि जिथं गरज पडली तेव्हा पूर्ण पैशाची रिकव्हरी आणि उत्तम पद्धतीचे काम आपल्याला कसं करून गडचिरोलीला विकासाच्या दृष्टीने पुढे कसं नेता येईल त्या दृष्टीने, मग MSEBचा विषय असेल, आरोग्याच्या सुविधेचा विषय असेल, या सर्व विषयावर माझं संबंधित विषयाच्या मंत्र्यांशी चर्चा सुरू आहे आणि टप्प्याटप्प्याने सर्व विषय आपण मार्गी लावत आहोत. करताना 2014चा टायगर कॉरिडॉर ॲटलास हाच नियम आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये 2016मध्ये ईस्टर्न विदर्भ लँडस्केप आणि 2021मध्ये टेलिमेट्रिक सर्वे हे जे दोन सर्वे झाले होते त्याला देखील त्यांनी कॉरिडॉर ट्रीट केलं आणि गरज नसताना परिवेश पोर्टल एक्सेप्ट करत असताना त्यांना ते जबरदस्तीने परमिशनची अट टाकत होते, जे पूर्णतः अवैध होतं. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या लक्षात ही बाब स्टेट वाईल्डलाईफ बोर्डच्या मीटिंगमध्ये मी आणून दिल्यानंतर आम्ही असा निर्णय केला की 2000 देशभरासाठी कॉरिडॉरचा निकष सारखा राहील. महाराष्ट्राच्या बाहेर कोणी गडचिरोलीच्या पुढे गेलं आणि छत्तीसगड लागलं किंवा तेलंगणा लागला तर कॉरिडॉरचा निकष बदलू शकत नाही, किंवा महाराष्ट्र पेजमध्ये मध्य प्रदेश पेजला गेलं तर कॉरिडॉरचा निकष बदलू शकत नाही. त्यामुळे 2014चा जो ॲटलास आहे तो कॉरिडॉर देशभरासाठी लागू आहे, तोच महाराष्ट्रासाठी लागू होईल. परंतु महाराष्ट्र देशाच्या वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या कॉरिडॉर आणि महाराष्ट्राच्या आतमध्ये विदर्भासाठी वेगळा कॉरिडॉर, त्यामुळे विदर्भाच्या विकासाचे प्रकल्प रखडवायचे आणि विदर्भात येणारे प्रकल्प दुसऱ्या राज्यात वळते करायचे, यामुळे विदर्भामध्ये भुकमरी आणि बेरोजगारी ठेवायची, हा जो एक परिणाम होणार होता तो आपण थांबवला आणि या माध्यमातून आता फक्त देशभरासाठी कॉरिडॉरचा नियम सारखा राहील असा निर्णय करून इतर प्रकल्पाला वाईल्डलाईफ क्लिअरन्सची गरज नाही हे आपण ऑलरेडी जाहीर केलं आहे. त्या विरोधात काही नागपूरमध्ये राहणाऱ्या लोकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. परवा न्यायालयात केस होती, त्यांनी स्टे दिलं नाही आणि 21 तारखेला ते प्रकरण आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे तो गुणवत्तेवर, मेरिटवर योग्य आहे आणि त्यामुळे विनाकारण जे परमिशन्सचे 2-2 4-4 वर्षाच्या परमिशन रखडत होत्या तिथं परमिशनचीच गरज नव्हती.
आणि त्यामुळे जिथं परमिशनची गरज आहे तिथं आपण कायद्याचं उल्लंघन कुठंच करत नाही आहोत, परंतु कायद्याचा विपर्यास करून विकास कामं प्रकल्प रखडवायचे आणि लोकांना गरिबीत आणि दारिद्र्यात आणि संकटात आणि त्रासात ठेवायचं हे योग्य नाही आहे. ही भूमिका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांनी घेतली. जे प्रस्ताव मी त्यांना अभ्यास करून दिलं ते त्यांनी प्रिन्सिपली नाही तर पूर्णतः ॲग्री केलं. राज्याचे प्रधान सचिव वन मिलिंद म्हैसकर यांनी देखील हे मान्य केलं की मी उपस्थित केलेला मुद्दा योग्य आहे. त्यामुळे अजूनही हे जे प्रक्रिया सुरू आहे ज्यामुळे प्रकल्पाला विलंब लावण्याचा आणि एक दहशतीचं वातावरण जे निर्माण करण्याचा प्रयत्न आहे ते आपण कुठल्याही परिस्थितीत टॉलरेट केलं जाणार नाही. चुकीचं काही घडत असेल तर आम्ही सांगा, आम्ही ते चूक दुरुस्त करू, परंतु परस्पर कारवाई करून एकमेकाला दहशत निर्माण करायची हे आपण कदापि होऊ देणार नाही. म्हणजे आता स्पष्ट सूचना दिलेल्या आहे, काम नाही केलं तर विभागाच्या अधिकाऱ्याला जबाबदार ठरू, काम अडवलं तर फॉरेस्ट डिपार्टमेंटला जबाबदार ठरू. परंतु काही चुकीचं घडत असेल, कुठं कायद्याचं व्हायोलेशन होऊ देणार नाही, होऊ नये. आम्हालाही वाटते आम्ही कायद्याचं राज्य आहे, कायदे पाळले गेले पाहिजे, पण कायद्याचा विपर्यास करून कोणाला वेठीस धरणं आणि प्रकल्पाला वारंवार वेगवेगळे कारणं सांगून अडवणं ही बाब योग्य नाही. जे गोष्टी नियमानुसार परमिशन आवश्यक आहे त्या सर्व परमिशन विहित मुदतीत घेतल्या जाईल. त्रुटी काढायची ती एकदाची काढावी, वारंवार त्रुटी काढणे हे अमान्य आहे, याला मंजुरी कुठल्याही परिस्थितीत देता येणार नाही. आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी कर्तव्य पार पाडण्यास होणारा विलंब प्रतिबंध अधिनियम आणि सेवा हमीच्या कायद्यानुसार, दप्तर दिरंगाई कायद्यानुसार कोणी जर फाईल जास्त दिवस पेंडिंग ठेवली तर त्याची देखील जबाबदारी निश्चित करण्यात येईल. ते महसूल मंत्र्यांनी वेगवेगळे प्रमोशन केलेले आहे आणि पदोन्नतीने लवकरात लवकर पदं भरून सर्व पदं रिक्त पदं भरण्याची प्रक्रिया महसूल विभागामार्फत सुरू आहे. मी पुन्हा महसूल मंत्र्यांशी बोलून
तहसीलदारच आमच्या जिल्ह्याला नाही आहे मुख्यालय.
ठीक आहे. आता ही परिस्थिती आहे बघा, रिटायर्ड होणारे लोक रिटायर्ड होतात, भरती होत असते, भरती मोठ्या प्रमाणात घेतली जात आहे. जशा जशा नियुक्त्या होतील तशा तशा पद्धतीने. आज मला तक्रार मिळाल्यानंतर नोंद घेतली. वीजबाधा झालेल्या प्रकरणी आताच मी DDशी बोलून, मंत्र्यांशी बोलून चौकशी गठीत करेल आणि त्या दुसऱ्या प्रकरणात देखील चौकशी करण्यात येईल आणि संबंधिताची जबाबदारी निश्चित स्वतंत्र वेळ घेऊन त्या संदर्भामध्ये निश्चितच योग्य ती कारवाई करू. मी आत्ताच मीटिंगमध्ये सांगितलं की प्रत्येक डिपार्टमेंटचे रिक्त पदे कसे भरता येईल आणि जी नव्याने नियुक्ती होत आहे तर नव्याने नियुक्ती झालेल्या लोकांना पहिले पोस्टिंग गडचिरोलीला देऊन किमान काही वर्ष नोकरी लागलेल्या माणसांनी गडचिरोलीत काम करावं अशा पद्धतीचा GR काढता येईल का या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे.
तसा GR.